दिल्लीच्या सीमेवर पुन्हा एकदा राडा, आंदोलक शेतकऱ्यांना शंभू सीमेवरच अडवलं, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. किमान हमीभाव आणि इतर मागण्यांसंदर्भात पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी आता पुन्हा एकदा चलो दिल्लीचा नारा दिला आहे. 101 शेतकऱ्यांच्या एका गटाने पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरील शंभू आंदोलन स्थळावरून दिल्लीकडे कूच करण्यास सुरुवात केली आहे. संसदेत कायदा करून पिकांना हमीभाव देण्यात यावा यासह अनेक मागण्या शेतकऱ्यांनी दिल्या असून त्यासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उचललं आहे. दिल्लीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना पंजाब हरियाणाच्या सीमेवरच अडवण्यात आलं आहे आणि या दरम्यान पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली आणि यावेळी शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. शेतकऱ्यांना दिल्लीच्या सीमेवरच अडवण्यात येत असून पुढे जाण्यासाठी परवानगीपत्र दाखवण्यास सांगितलं जात आहे. त्यामुळे शंभू सीमेवर शेतकरी आणि पोलिसांमध्ये मोठा वाद झाल्याचं दिसून आलं. एक आंदोलक शेतकऱ्याने सांगितलं की पोलीस ओळखपत्रे मागत आहेत, पण त्यांनी आम्हाला दिल्लीला जाऊ देण्याची हमी द्यायला हवी. आम्हाला दिल्लीला जाऊ दिलं जात नाहीये, मग आम्ही ओळखपत्र कशाला द्यायचं? त्यांनी परवानगी दिली तर आम्ही दिल्लीला जाऊ. Bureau report, SBN Marathi, Delhi.